हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुम्हाला हदग्याच्या फुलांची भाजी तयार करून दाखवणार आहे. ही हदग्याची फुले कशी साफ करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. या प्रकारची ही हदग्याची फुले असतात. तुम्हाला बाजारामध्ये भाजीवाल्याकडे अशी फुले दिसतील. या फुलाची आपण भाजी तयार करणार आहोत. त्या अगोदर आपण ही फुले साफ करूया. याप्रमाणे ही या फुलांच्या पाकळ्या आहेत. या पाकळ्या आपल्याला बाजूला काढायच्या आहेत. तसेच या फुलाचा जो मागचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे व या फुलाच्या मध्ये तुम्हाला एक काडी दिसेल किंवा याला केशरसुद्धा म्हटलं जातं, हे बाजूला काढून घ्यायचं आहे. आपल्याला या फुलाच्या फक्त पाकळ्या घ्यायच्या आहेत. याचप्रमाणे आपण सर्व फुले साफ करून घेऊया. इथे मी सर्व फुले साफ करून घेतलेली आहेत. याप्रमाणे सर्व फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. भाजीसाठी इथे मी फुले स्वच्छ धुवून घेतली आहेत. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. अर्धा वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. हिरवी मिरची व लसूण याचा ठेचा घेतलेला आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. अगदी सिंपल ही भाजी बनवून तयार होते. आता इथे मी कढई ठेवली आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडकल्यानंतर यामध्ये आपल्याला 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटे आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये आपल्याला हिरवी मिरची व लसूण याचा ठेचा घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी 2 चमचे हिरवी मिरची व लसूण याचा ठेचा घातलेला आहे. आता हे आपल्याला एक 2-3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. याला लालसर रंग येईपर्यंत आपण हे परतवून घेऊ. 2-3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता याचा रंग चेंज झालेला आहे. हे छान लालसर असं भाजलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. हळद पावडर घातल्यानंतर हे आपल्याला 1 मिनिटभर परतवायचं आहे. आता यामध्ये आपण जी हदग्याची फुले साफ करून घेतलेली आहेत ती घालायची आहेत. आता इथे जरी तुम्हाला ही हदग्याची फुले कढईमध्ये भरपूर दिसत असली तरीसुद्धा ही भाजी जसजशी शिजते तसतशी ही एकदम कमी होते. पालेभाजीप्रमाणेच ही भाजी अगदी कमी होते. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण मीठ आणखी घातलेलं नाही. ही भाजी थोडीशी शिजल्यानंतरच आपण यामध्ये मीठ घालणार आहोत, कारण ही भाजी शिजल्यानंतर कमी होते व मिठाचं प्रमाण आपल्याला योग्य समजावं म्हणून ही भाजी थोडीशी शिजल्यानंतर आपण मीठ घालणार आहोत. आता इथे तुम्ही पाहू शकता ही भाजी मी व्यवस्थित अशी मिक्स करत आहे, तसतशी ही भाजी कमी होत आहे.
आता इथे तुम्ही पाहू शकता ही हदग्याची फुले शिजून कमी झालेली आहेत. आता यामध्ये आपण मीठ घालूया, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर परत ही भाजी कमी होते. इथे तुम्ही पाहू शकता मीठ घातल्यानंतर ही भाजी कमी झालेली आहे. तर यामध्ये जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे छान असं परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झाल्यानंतर यावरती एक ताट झाकायचं आहे व 2-3 मिनिटे भाजी शिजवायची आहे. 2 ते 3 मिनिटानंतर आपण ताट काढून पाहूया. भाजी छान अशी शिजलेली आहे. परत एकदा आपण ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया व गॅस बंद करून घेऊ. ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली एकदम सिंपल पद्धतीने हदग्याच्या फुलाची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही हदग्याच्या फुलांची भाजी ज्वारीची भाकरी, चपाती कशासोबतही छान लागते. एकदम पौष्टिक अशी ही भाजी आहे. ही हदग्याच्या फुलाची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला सुद्धा ही भाजी खूप आवडेल. बनवायला अगदी सोपी आहे व झटपट बनवून तयार होते. तर तुम्हाला आजची ही हदग्याच्या फुलाच्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.